नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
ड्रगिस्ट आणि केमिस्ट संघटनेच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरात सत्तर युवकांचे रक्तदान. रायमुलकर साहेब यांनीही केलं रक्तदान. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार अखिल भारतीय ड्रगिस्ट आणि केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मेहकर येथे आयोजित रक्तदान शिबिरात स्वतः रक्तदान करून माजी आमदार संजय रायमुलकर यांनी आपली कृतिशीलता दाखवून दिली. शिबिरात युवकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. जगन्नाथ शिंदे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त देशभर ड्रगिस्ट आणि केमिस्ट संघटनेच्या वतीनं आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. माजी आमदार संजय रायमुलकर यांचा ओ निगेटिव्ह हा दुर्मिळ रक्तगट असून त्यांनी शिबिराच्या प्रारंभी स्वतः रक्तदान करून सामाजिकदृष्ट्या आपले योगदान दिले. देशातील रुग्णांना मोठ्या प्रमाणात सर्व गटाच्या रक्ताची मोठी आवश्यकता असून रक्त उपलब्ध झाल्यास रुग्णांचे प्राण वाचू शकतात. रक्तदानाच्या अमूल्य अशा कार्यात आपलंही योगदान असावं म्हणून अखिल भारतीय ड्रगिस्ट आणि केमिस्ट संघटनेच्या वतीनं संघटना अध्यक्षांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाचं निमित्त साधून देशभर आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. संघटनेच्या मेहकर तालुका कार्यकारिणीच्या वतीनं अजेंठा रुग्णालय परिसरात रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष अरुण दळवी, डॉक्टर निलेश गट्टाणी यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. फार्मसी विद्यालये आणि इतर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रक्तदान केले. नागरिकांचाही चांगला प्रतिसाद लाभला. संघटनेचे विष्णू लाहोटी, नितीन भराडे, प्रकाश दुतोंडे, ललित रहाटे, नंदुभाऊ काळे, अभिमन्यू नागोलकर, ऋषी खिल्लारे, एकनाथ दुधाट, सागर खुरद नाकाडे, मोहसिन शेख, डॉक्टर नागोलकर, भूषण तुपकर यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.